हॅलो, हॅलो, गुड्डीची आई बोलत आहे का? हो, मी गुड्डीची आई बोलत आहे. तुम्ही कोण बोलताय? हो, मी तिची मॅडम बोलत आहे. हो, बोला ना मॅडम. ती शाळेत खूप शिव्या देत आहे, तिला थोडं समजावून सांगा. हो का, शाळेत शिव्या देत आहे का? काय माहित बा कुठून शिकली ते शिव्या. थांबा, मी तिला आवाज देतो. ए गुड्डे, इकडे बरं. ए कुत्रे, इकडे ये. कुठून शिकलं का शिव्या तू? नालायके. अक्कल नाही का तुला? शाळेत शिव्या देते म्हणते तू? हो हो मॅडम, आता मी तिला समजावून सांगितलं. काय माहित कुठून शिकली तर शिव्या.